18 डिसेंबर 2025ला आला आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. अनेक महिलांनी 3 गुरुवारचं जे व्रत आहे ते अगदी मनोभावे केलं आहे. मग जोही मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असतो त्या गुरुवारला अनेक महिला उद्यापन करत असतात, या पूजेची सांगता करत असतात. मग आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने जी सांगता आहे किंवा उद्यापन आहे ते कसं करायचं चला तर जाणून घेऊ. गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, अंगण झाडायचं आहे, सडा टाकायचा आहे, रांगोळी काढायची आहे, लक्ष्मीची पावलं काढायची आहे. त्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान करताना आपल्याला त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे, एक भीमसेनी कापडाचा तुकडा टाकायचा आहे, त्यांनी स्नान करायचं आहे. त्यानंतर ते झाल्यानंतर आपल्याला हळदी, आपला जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर देवपूजा करायची आहे. ज्या ठिकाणी तुम्ही महालक्ष्मीचे पूजन मांडणार आहात तिथली जागा स्वच्छ पुसायची आहे. त्यानंतर तिथे रांगोळी काढायची आहे, त्यावर चौरंग ठेवायचा आहे, चौरंगावर लाल रंगाचा कपडा टाकायचा आहे. त्यानंतर आपण कोणतंही पूजन करताना दीप प्रज्वलन करतो, थोडेसे तांदूळ टाकून आपल्याला जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा कलश स्थापन करायचा आहे. कलश स्थापन करण्यापूर्वी खाली थोडेसे तांदूळ टाकायचे आहे किंवा अष्टदल काढायचा आहे, त्यावर तो कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये पाणी टाकायचं आहे. त्यानंतर 5 लाल रंगाचे ज्या रेषा आहे खालून वरपर्यंत त्या द्यायच्या आहे. नंतर पिवळ्या रंगाच्या द्यायच्या आहे. त्या कलशामध्ये आपल्याला एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं, फुलं, अक्षदा, हळद कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 5 प्रकारची जी पानं आहेत ती ठेवायची आहे. नसेल तर नागवेलीची ठेवा. त्यासोबत आपल्याला त्यावर जे नारळ आहे ते नारळ ठेवायचं आहे. नारळाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे एखादा मुखवटा असेल तो तुम्ही नारळाला लावू शकतात. आपल्याला कलशाला देवी स्वरूप मानायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आता आपल्याला जे पूजन आहे ते करायचं आहे. आपल्याकडं गणपती बाप्पांची मूर्ती असणार आहे. गणपती बाप्पांना घ्यायचं आहे, तांबा ठेवायचा आहे, शुद्ध जल अर्पण करायचं आहे. ओम गण गणपती नमः याचा जप करायचा आहे. त्यानंतर परत पंचामृत अर्पण करायचं आहे, परत शुद्ध ठेवायचं आहे, शुद्ध जल अर्पण करायचं आहे, परत पंचामृत अर्पण करायचं आहे, परत शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तांबणातून काढायचं आहे, 2 नागवेलीची पानं घ्यायची आहे, त्यावर थोडंसं आपल्याला अक्षता टाकायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना त्यावर ठेवायचं आहे. त्यानंतर परत आपली जी लक्ष्मी आहे, लक्ष्मी माता घ्यायची आहे, तांबणात ठेवायची आहे. त्यानंतर शुद्ध जल अर्पण करायचं आहे, पंचामृत अर्पण करायचं आहे, परत शुद्ध जल अर्पण करायचं आहे आणि न चुकता या दिवशी श्री सुक्ताचं एक वेळा पठण करायचं आहे. परत तांबणातून लक्ष्मी काढायची आहे, 2 नागवेलीची पानं घ्यायची आहे, त्यावर तांदूळ टाकायचे आहे, त्यावरती लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यानंतर हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, फुल अर्पण करायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे. त्यानंतर लक्ष्मीकारक ज्याही वस्तू आहे त्या पूजेत ठेवायच्या आहे. त्यानंतर 5 फळं मांडायची आहे, गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर जी कथा आहे त्या कथेच्या पुस्तकाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजन करायचं आहे. संध्याकाळी तिन्ही संजेच्या वेळेस 5, 7, 11 सवाष्णी बोलवायचं आहे. सवाष्णींना एक जी पुस्तिका आहे ती एक पुस्तिका, त्यात थोडेसे तांदूळ, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, यासोबत तुमच्याकडे काही सुवासिनीच्या वस्तू असतील, सौभाग्याच्या वस्तू त्या द्यायच्या आहे. त्यासोबत एक फळ द्यायचं आहे आणि त्यांची ओटी भरायची आहे आणि विधिवत त्यांना माता लक्ष्मी रूप म्हणून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला न चुकता नैवेद्य अर्पण करायचं आहे, आरती करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने जे अशी गुरुवारचं उद्यापन आहे ते करायचं आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.